नमस्कार मंडळी, welcome to Niralimay channel. देवीचे एक गीत म्हणते. काय सांगू कसं सांगू गगनी नाद घुमला, आंबे तुझ्या दरबारी गरबा रास रंगला, आंबे तुझ्या दरबारी गरबा रास रंगला. नवरात्री 9 दिनी उत्सव तुझा साजिरा, नवरात्री 9 दिनी उत्सव तुझा साजिरा. महापूजा प्रातःकाळी करती बघू आरतीला, महापूजा प्रातःकाळी करती बघू आरतीला. उदो उदो आंबेचा उदो उदो बोला, उदो उदो आंबेचा उदो उदो बोला. आंबे तुझ्या दरबारी गरबा रास रंगला, आंबे तुझ्या दरबारी आज गरबा रास रंगला. माहूरगड वासिनी आली पहा रेणुका, माहूरगड वासिनी आली पहा रेणुका. तुळजापूर वासिनी पार्वती ही अंबिका, तुळजापूर वासिनी पार्वती ही अंबिका. दुर्गा कमलाक्षी आल्या उदो उदो बोला, दुर्गा कमलाक्षी आल्या उदो उदो बोला. आंबे तुझ्या दरबारी गरबा रास रंगला, आंबे तुझ्या दरबारी आज गरबा रास रंगला. उदे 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 आहा. ललिता गौरी आली जागरास अजिया, ललिता गौरी आली जागरास अजिया. कोल्हापूर वासिनी महालक्ष्मी याया, कोल्हापूर वासिनी महालक्ष्मी याया. सप्तशृंगी अंबिकेचा उदो उदो बोला, सप्तशृंगी अंबिकेचा उदो उदो बोला. आंबे तुझ्या दरबारी गरबा रास रंगला, आंबे तुझ्या दरबारी आज गरबा रास रंगला. महिषासुर मर्दिनी रूप देखणे किती, महिषासुर मर्दिनी रूप देखणे किती. भाळी शोभे मळवट दाग दागिने किती, भाळी शोभे मळवट दाग दागिने किती. प्रेमळ ही आई माय किती उदो बोला, प्रेमळ ही आई माय किती उदो उदो बोला. आंबे तुझ्या दरबारी आज गरबा रास रंगला, आंबे तुझ्या दरबारी गरबा रास रंगला. काय सांगू कसं सांगू गगनी नाद घुमला, काय सांगू कसं सांगू गगनी नाद घुमला. आंबे तुझ्या दरबारी गरबा रास रंगला. आंबे तुझ्या दरबारी आज गरबा रास रंगला. आंबे तुझ्या दरबारी आज गरबा रास रंगला. नवरात्री 9 दिनी उत्सव तुझा साजिरा. नवरात्री 9 दिनी उत्सव तुझा साजिरा. आंबे तुझ्या दरबारी गरबा रास रंगला. आंबे तुझ्या दरबारी आज गरबा रास रंगला. गरबा रास रंगला, गरबा रास रंगला. बोल भवानी माता की जय.
Please like, share and subscribe Niralimay channel. Thank you.